पाहिलं? काही वाटलं का? ही लात फक्त त्या एका व्यक्तीच्या पेकाटामध्ये नाहीये, शांत बसणाऱ्या आणि इथं सामान्य म्हणून जगणाऱ्या त्या प्रत्येक व्यक्तीच्या पेकाटात लात आहे, ज्याला न्यायाची अपेक्षा आहे. माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, हे आहेत तुमच्याच खात्याचे पोलीस DYSP अनंत कुलकर्णी. आता यांना साहेब म्हणू की बांडगुळ हा मला पडलेला प्रश्न आहे. अहो, रस्त्यावरती सामान्य माणसांच्या गराड्यामध्ये जर हा व्यक्ती सामान्य माणसाच्या पेकाटात लात घालू शकतो, तर हा चार भिंतीमध्ये काय करत असेल सामान्य माणसाबरोबर? उपोषण करतात, ज्याच्या पेकाटात लात घातली, एक महिनाभर झालं पोलिसांकडे न्याय मागतायत, उपोषण करतायत, शेवटी कंटाळून आत्मदहनाचा प्रयत्न केला, स्वतःला मारायचा प्रयत्न केला, न्याय तर भेटना ना. मंत्र्याचा ताफा अडवला, ताफा अडवला नाही हो, त्या मंत्र्याला सांगायचं होतं की बाबा माझी अडचण आहे, तुम्ही तरी सॉल्व्ह करा, तुम्हाला कशाला निवडून दिलंय, मंत्र्याचं काम काय असतं? पण ताफा अडवला म्हणून त्याला धरून घेऊन चाललेत, त्या उपोषणकर्त्याचं तोंड पुढे आणि हा माणूस पाठीमागून पेकाटात लात घालतोय. अरे महिनाभर तो उपोषण करत होता, त्यावेळेस कुठं गेलं होतं तुझं हे शौर्य? त्याला न्याय द्यायचा ना. एवढा माज, एवढा निर्लज्जपणा, एवढी मग्रुरी, एवढा बेजबाबदारपणा फक्त वर्दीच्या जोरावर. आणि ह्या एका असल्या एका व्यक्तीमुळं अख्खं डिपार्टमेंट बदनाम होतं. पोलिसांमध्ये खूप चांगले चांगले पोलीस पण आहेतच ना, आमचे मित्र खूप आहेत जे जनतेच्या सदैव सेवेसाठी तत्पर असतात. एक महिनाभर झालं तो आंदोलक उपोषण करतोय, तेव्हा काय एवढी उंच उडी घेतली नाही हो न्याय देण्यासाठी? आणि सामान्य जनतेला माझं एक सांगणं आहे, तुमच्यावरती पण ही एक दिवस वेळ येणार आहे. आणि गृहमंत्री साहेब, तुमचा कारभार म्हणजे लोकशाही मार्गाने चालू नाहीये, तर तुमचा कारभार फक्त आणि फक्त हुकुमशाहीच्या मार्गावर चालू आहे. या DYSP वरती कडक कारवाई करा, डिपार्टमेंटमध्ये ठेवूच नका, बडतर्फ करा. हा जर रस्त्यावरती आंदोलकाच्या पेकाटामध्ये लात घालत असेल तर चार भिंतीत ह्यो काहीतरी वेगळं करतच असणार. दुसरी गोष्ट, कुठं गेलते हो? जेव्हा तो न्याय मागत होता तेव्हा पाय दुमडून बसला होता ना. लाज वाटली पाहिजे हो. आपल्या आपल्या अंगावरती वर्दी आहे, आपण जबाबदार नागरिक आहेत, आपण एका जबाबदार पदावरती आहे आणि पाठीमागून तुम्ही लात घालता, एवढा निर्लज्जपणा. जरा सुधरा आणि सामान्य जनतेने अजून पण जागं व्हावं. माननीय गृहमंत्री साहेबांनी या व्यक्तीला बडतर्फ करावं सेवेमधून, तेव्हाच आम्ही म्हणू की तुम्ही कार्यतत्पर आहात.